रामकृष्ण हरी. आज वैकुंठवासी श्री हरिभक्तपरायण वसंत दादा विठ्ठल दादा वाघ यांच्या सहाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने भजनप्रेमी बाळूकाका वाघ यांच्याकडे भजनाचा कार्यक्रम ठेवलेला आहे आणि दादांच्या सहाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने प्रत्येक वर्षी भजन आणि पुण्यस्मरण असा हा विधी चालू आहे आणि आजही त्यांच्या सहाव्या पुण्यस्मरणाच्या निमित्ताने या ठिकाणी भजन संध्या ठेवलेली आहे. त्यामध्ये बाळूकाका आहे, इकडे काकासाहेबांना त्यांची उपस्थिती आहे, गणेश भाऊ आहे, इकडे कैलासाप्पा यांची उपस्थिती आहे, मृदंगाचार्य तबलावादक शिवनाथ काका यांची उपस्थिती या ठिकाणी आहे आणि गजर शंकर स्वामीचा यांचे सेवेकरी अनिल दादा डमाळे तेही स्वतः आहे, त्यांचं या ठिकाणी चित्रीकरण चालू आहे आणि या भजनाचा आनंद आम्हीही घेत आहोत आणि यूट्यूबवाल्यांनी यांनी घ्यायचा आहे. रामकृष्ण.
संध्येच्या निमित्ताने हरिभक्तपरायण युवा कीर्तनकार प्रकाश महाराज वाघ ते उपस्थित आहे, त्यांना पण धन्यवाद. रामकृष्ण हरी. आकल्प आयुष्य व्हावे तया कोळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कोळा,
आकल्प आयुष्य व्हावे तया कोळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कोळा,
आकल्प आयुष्य व्हावे तया कोळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कोळा,
आकल्प आयुष्य व्हावे तया कोळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कोळा.
माझी सकळा हरीचा दासा, माझी सकळा हरीचा दासा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
माझी सकळ हरिच्या दासा, माझी सकळ हरिच्या दासा, कल्पनेची बाधा न हो कवनी काळे, कल्पनेची बाधा न हो कवनी काळे.
ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो, कल्पनेची बाधा नो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो, कल्पनेची बाधा न हो कवनी काळी, कल्पनेची बाधा न हो कवनी काळी.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा.
अहंकाराचा वारा न लागो राजसा, अहंकाराचा वारा न लागो राजसा.
माझ्या विष्णुदासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
दासा भाविकासी, माझ्या विष्णुदासा भाविकासी, कल्पनेची बाधा न हो कवनी काळी, कल्पनेची बाधा न हो कवनी काळी.
ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो, अहंकाराचा वारा न लागो राजसा, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
कल्पनेची बाधा. श्री संत मंडळी सुखी असो, श्री संत मंडळी सुखी असो, कल्पनेची बाधा न हो कवने काळी, कल्पनेची बाधा न हो कवने काळी.
म्हणे तया सवे कल्याण, नाम म्हणे तया सवे कल्याण.
नाम म्हणे तया सावे कल्याण, नाम म्हणे तया सावे कल्याण.
नाम म्हणे तया सवे कल्याण, नाम म्हणे तया सवे कल्याण.
नाम म्हणे तया सावे कल्याण, नाम म्हणे तया सावे कल्याण.
जामुखी निदान पांडुरंग, जामुखी निदान पांडुरंग, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
जानकी निदान पांडुरंग, जानकी निदान पांडुरंग, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी, कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
हे संत मंडळी सुखी असो, सुखी असो. आ आ आ आ आ आ आ हे संत मंडळी सुखी
मंडळी सुखी.
आला आला का आपण
संत मंडळी, संत मंडळी, संत मंडळी, संत मंडळी, संत. संत मंडळी, संत मंडळी, संत मंडळी सुखी असो. संत मंडळी, संत मंडळी, मंडळी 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 संत.
संत मंडळी आ आ आ आ सुखी आज, सुखी आज, सुखी आज.
श्री संत मंडळी, श्री संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो. कल्पने
कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.
कल्पनेची बाधा न हो कोणी काळी.